नमस्कार, मी श्रुती कुलकर्णी. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्रात प्रथम एक नजर हेडलाईन्सवर. जिल्ह्यात घरोघरी मराठा आणि खुल्या प्रवर्गाचे सर्वेक्षण करण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या सूचना. प्रत्येक तालुक्यात विशेष कक्षाची होणार स्थापना. मालमत्ता कराची थकबाकी नसल्याबाबतचे प्रमाणपत्र सादर करा. महापालिका कर्मचाऱ्यांसह सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना आयुक्तांचा आदेश. अन्यथा निवृत्ती वेतन थांबवण्याचा दिला इशारा. मध्य रेल्वेने डिसेंबर महिन्यात केली रेल्वे तिकिटांची सखोल तपासणी. अनधिकृत तिकिटाच्या माध्यमातून रेल्वे प्रशासनाने केली 20.49 कोटी रुपयांची वसुली. आणि फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या शहर गुन्हे प्रकटीकरण पथकाची कामगिरी. नववर्षाच्या स्वागताला झालेले 5 गुन्हे उघडकीस आणत 3 लाखांचा मुद्देमाल केला जप्त. बातमीपत्रात इथे वेळ झाली आहे सविस्तर बातम्यांची. जिल्ह्यात घरोघरी मराठा आणि खुल्या प्रवर्गाचे सर्वेक्षण होणार असून प्रत्येक तालुक्यात विशेष कक्षाची स्थापना करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्या आहेत.
राज्य मागासवर्ग आयोगाने मराठा समाज व खुल्या प्रवर्गाचे सर्वेक्षणाच्या तयारीच्या सूचना दिल्या आहेत. त्या अनुषंगाने प्रशासनाकडून जिल्ह्यात घरोघरी मराठा व खुल्या प्रवर्गाचे सर्वेक्षण करण्याची तयारी सुरू केली असून प्रत्येक तालुक्यात विशेष कक्षाची स्थापना करण्यात येणार आहे. तसेच प्रत्येक गावात सर्वेक्षण करण्यासाठी जबाबदारी ग्रामसेवक, तलाठी, शिक्षक, कृषी सहाय्यक व कर्मचाऱ्यांकडून करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. मराठा समाज व खुल्या प्रवर्गाचे सर्वेक्षणाच्या अंमलबजावणीबाबत जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, अपर जिल्हाधिकारी तुषार ठोंबरे, निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, उपजिल्हाधिकारी रोहयो चारुशिला देशमुख, जिल्हा प्रशासन अधिकारी नगरपालिका वीणा पवार, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी गावसाने, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, जिल्हा जलसंधारण अधिकारी दामा, जिल्ह्यातील उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी तसेच संबंधित अन्य विभागाचे विभाग प्रमुख उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी म्हणाले, जिल्ह्यातील सर्वेक्षणाच्या तयारीला जिल्हा प्रशासनाने सुरुवात केली आहे. राज्य मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष न्यायमूर्ती सुनील शुक्रे यांच्या अध्यक्षतेखालील समितीने मराठा समाजाचे मागासलेपण निश्चितीसाठी सामाजिक, आर्थिक व शैक्षणिक आधारांवर निकष अंतिम केले आहेत. निकषांच्या आधारे राज्यातील मराठा समाजाचे सर्वेक्षण केले जाणार आहे. यासाठी जिल्हा प्रशासनाकडून आवश्यक कर्मचारी वर्ग पुरवण्याचे नियोजन करण्यात आले.
महापालिका कर्मचाऱ्यांनी तसेच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी मालमत्ता कराची थकबाकी नसल्याबाबतचे प्रमाणपत्र जमा केल्यानंतरच संबंधितांना निवृत्तीवेतन अदा करण्यात येणार आहे.
सोलापूर महानगरपालिकेच्या थकीत मालमत्ता कराची प्रभावीपणे वसुली होण्यासाठी 31 डिसेंबर 2023 अखेर दंड आणि शास्ती माफीची अभय योजना जाहीर केली होती. या योजनेचा लाभ घेऊन महापालिका व शिक्षण मंडळाकडील कार्यरत कर्मचारी व सेवानिवृत्त कर्मचारी यांच्याकडील मालमत्ता कराची थकबाकी वसुली व्हावी या उद्देशाने थकबाकी नसल्याबाबतचा दाखला सादर करूनच डिसेंबर 2023चे म्हणजेच माहे जानेवारी 2024 मध्ये होणारे वेतन व निवृत्तीवेतन अदा करण्याबाबतच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. दरम्यान सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची थकबाकी नसल्याबाबतचे प्रमाणपत्र प्राप्त करण्याचे काम सुरू असून सेवानिवृत्त सेवकांना डिसेंबर पेड इन जानेवारी 2024चे निवृत्तीवेतन अदा करण्यात येणार आहे. तसेच जानेवारी पेड इन फेब्रुवारी 2024चे निवृत्तीवेतन मालमत्ता कराची थकबाकी नसल्याबाबतचे प्रमाणपत्र प्राप्त झाल्यानंतरच अदा करण्यात येणार आहे. तरी सर्व कर्मचाऱ्यांनी तसेच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी मालमत्ता कराची थकबाकी नसल्याबाबतचे प्रमाणपत्र जमा करावे असे आवाहन महापालिकेच्या वतीने करण्यात आले आहे.
सोलापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीला राज्य शासनाने पुन्हा 6 महिन्याची मुदत वाढ दिली आहे. यापूर्वी देखील 6 महिन्यांची मुदतवाढ देण्यात आली होती.
सोलापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीला राज्य शासनाने पुन्हा 6 महिन्यांची मुदतवाढ दिली आहे. त्या मुदतवाढीचे पत्र 4 जानेवारी 2024 रोजी प्राप्त झाले आहे. यापूर्वीही बाजार समितीच्या संचालकांना 6 महिन्यांची मुदतवाढ मिळाली होती. कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, जिल्हा सोलापूर या बाजार समितीच्या संचालक मंडळाचा कार्यकाळ 15 जुलै 2023 रोजी संपुष्टात येणार असल्याने संदर्भाधीन 13 जून 2023 रोजीच्या शासनादेशान्वये बाजार समितीच्या संचालक मंडळास 6 महिन्यांची मुदतवाढ देण्यात आली होती. सदर मुदत 14 जानेवारी 2024 रोजी संपुष्टात येणार आहे. ज्या अर्थी सदर बाजार समितीने विद्यमान संचालक मंडळास आणखी मुदतवाढ मिळण्याबाबत 4 डिसेंबर 2023 रोजीच्या संचालक मंडळ सभेत ठराव क्रमांक 2 पारित केलेला आहे. ज्या अर्थी पणन संचालक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचे पत्र 2 जानेवारी 2024 रोजीच्या पत्रान्वये कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या बाजार समितीच्या संचालक मंडळास पुनश्च मुदतवाढ देण्याबाबत प्रस्तावित केले आहे.
कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या बाजार समितीस दुष्काळ सदृश परिस्थितीमुळे शेतकरी, आडत व्यापारी, श्रमजीवी कामगार व बाजारपेठेच्या प्रगतीसाठी विविध उपक्रम राबवण्याची कामे प्रगतीपथावर आहेत. त्यामुळे सदरची कामे पूर्ण करण्यासाठी काही कालावधी लागणार आहे. सदर कामे पूर्ण करण्यासाठी विद्यमान संचालक मंडळ कार्यरत राहणे आवश्यक असल्याने बाजार समितीने विद्यमान संचालक मंडळास आणखी 6 महिने मुदतवाढ देण्याची शासनास विनंती केली आहे. ज्या अर्थी वर नमूद केलेले कारण लक्षात घेता कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, जिल्हा सोलापूर या बाजार समितीच्या संचालक मंडळाला आणखी मुदतवाढ देणे योग्य राहील अशी शासनाची खात्री झाली आहे. महाराष्ट्र कृषी उत्पन्न पचन विकास व विनिमय अधिनियम 1963चे कलम 14(3) मधील दुसऱ्या परंतुकानुसार पूर्वोक्तानुसार सदस्यांचा पदावधी कालावधी समाप्त होण्यापूर्वी समितीच्या नियंत्रणाबाहेर असलेल्या कारणामुळे समितीच्या सदस्याची सर्वसाधारण निवडणूक घेणे शक्य नाही, तर राज्य शासनास शासकीय राजपत्रातील आदेशाद्वारे वेळोवेळी कोणत्याही अशा समितीचा पदावधी वाढवता येईल. मात्र अशा प्रकारे वाढवण्यात आलेला एकूण पदावधी 1 वर्षांहून अधिक असणार नाही अशी तरतूद आहे. ज्या अर्थी महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन विकास व विनिमय अधिनियम 1963 कलम 14(3) मधील दुसऱ्या परंतुकानुसार शासनात प्राप्त अधिकारांचा वापर करून कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, जिल्हा सोलापूर या बाजार समितीच्या संचालक मंडळात 15 जानेवारी 2024 पासून 6 महिन्यांची मुदत संपेपर्यंत म्हणजेच 14 जुलै 2024 पर्यंत खालील अटींच्या अधीन राहून मुदतवाढ देण्यास या आदेशान्वये शासनाधीन मान्यता देण्यात येत आहे असे पत्रात नमूद करण्यात आले आहे.
सोलापूर शहरात गेल्या काही दिवसांपासून नित्य कोरोनाचे रुग्ण आढळून येत आहेत. बुधवारी दिवसभरात संशयित रुग्णांच्या घेतलेल्या चाचण्यांमध्ये नव्याने 2 रुग्ण आढळून आले आहेत.
सोलापूर शहरात भरणाऱ्या गड्ड्या यात्रेपूर्वी शहरातील कोरोनाबाधित रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत असल्याने प्रशासनाची चिंता वाढली आहे. शासन आणि जिल्हा प्रशासनाच्या निर्देशाप्रमाणे विविध उपाययोजना आखण्यात आल्या आहेत. बुधवारी दिवसभरात शहरातील विविध भागातील संशयित 34 रुग्णांची कोरोना चाचणी घेण्यात आली होती. त्यामध्ये 32 जण कोरोनापासून दूर असल्याचे तर 2 रुग्ण कोरोनाबाधित असल्याचा अहवाल प्रशासनाला प्राप्त झाला आहे. दरम्यान 2 दिवसांपूर्वी देगाव परिसरातील बाधित एक रुग्ण आढळून आल्यानंतर याच देगाव परिसरातील एक पुरुष आणि एक महिला असे आणखी दोघे रुग्ण नव्याने आढळून आले आहेत. या रुग्णांबरोबरच आता शहरात 6 पुरुष आणि 3 महिला असे 9 रुग्ण ॲक्टिव्ह असून त्यांच्यावर तातडीने उपचार सुरू असल्याची माहिती महापालिकेच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून देण्यात आली.
मध्य रेल्वेने डिसेंबर महिन्यात रेल्वे तिकिटांची सखोल तपासणी करत अनधिकृत तिकिटाच्या माध्यमातून रेल्वे प्रशासनाने सुमारे 20.49 कोटी रुपयांची वसुली केल्याचे मध्य रेल्वेच्या वतीने सांगण्यात आले आहे.
विना तिकीट आणि अनियमित प्रवासाला आळा घालण्यासाठी मध्य रेल्वेने उपनगरीय मेल एक्सप्रेस प्रवासी सेवा आणि विशेष गाड्यांमध्ये सखोल तिकीट तपासणी केली. त्यामध्ये विना तिकीट प्रवास आणि अशा इतर गैरप्रकारांमुळे होणाऱ्या महसुलावर वरिष्ठ अधिकारी बारकाईने लक्ष ठेवून असून गत डिसेंबर महिन्यात मध्य रेल्वेने महसूल म्हणून 20 कोटी 49 लाख प्राप्त केले. तुलनेत गतवर्षीच्या डिसेंबरमधील 20 कोटी 4 लाखांच्या तुलनेत 2.23% वाढले असून विभागनिहाय उत्पन्नामध्ये मुंबई विभाग 7 कोटी 33 लाख, भुसावळ विभाग 4 कोटी 54 लाख, नागपूर विभाग 2 कोटी 94 लाख, सोलापूर विभाग 2 कोटी 58 लाख, पुणे विभाग 1 कोटी 56 लाख आणि मुख्यालय 1 कोटी 52 लाख इतका समावेश आहे. प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी आणि कोणत्याही कारवाईविना प्रवास करण्यासाठी मध्य रेल्वे प्रवाशांना वैध रेल्वे तिकिटांसह प्रवास करण्याचे आवाहन केले आहे.
ममता मूकबधीर विद्यालयामध्ये कर्णबधीर मुलांच्या शहरस्तरीय क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. यावेळी शहरातील एकूण 6 मूकबधीर शाळांनी सहभाग घेतला.
नॅब संचलित ममता मूकबधीर विद्यालयामध्ये संस्थापक अध्यक्ष प्रकाश यलगुलवार यांच्या 75व्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त कर्णबधीर मुलांच्या शहरस्तरीय क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. यावेळी शहरातील एकूण 6 मूकबधीर शाळांनी सहभाग घेतला. यामध्ये रोटरी नॉर्थ राधाकिसन फोमरा मूकबधीर शाळा, प्रगती मूकबधीर शाळा, बालाजी मूकबधीर शाळा, मंगलदास मूकबधीर शाळा, ममता मूकबधीर शाळा तसेच चंद्रभागाबाई यलगुलवार प्रशालेतील मूकबधीर विद्यार्थी सहभागी झाले होते.
यानंतर 16 ते 21 वयोगट मुलांच्या स्पर्धा.
कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून वरिष्ठ पोलीस निरीक्षक सदर बाजार पोलीस स्टेशनचे राघवेंद्र सिंह क्षीरसागर, दामिनी पथकाच्या प्रमुख तथा पोलीस उपनिरीक्षक करुणा चौगुले, पथकाचे इतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी उद्घाटनाप्रसंगी सचिव शशीभूषण यलगुलवार, सहसचिव शिवाजी जाधव, मुख्याध्यापक मेहत्रे माणिक यादव, मुख्याध्यापिका संगीता गायकवाड उपस्थित होते. बक्षीसपात्र विद्यार्थ्यांना मेडल्स आणि रोख रक्कम देऊन त्यांचे कौतुक करण्यात आले.
यावेळी बक्षीस वितरणासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सूर्याजी बाबू लिंगाडे, नरसिंग कोळी, जॉन फुलारे, देवेंद्र भंडारे, नरसिंह आसादे, शशीभूषण यलगुलवार, शिवाजी गायकवाड, मुख्याध्यापिका संगीता गायकवाड यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नीता देशपांडे यांनी केले. शाळेचे प्रास्ताविक मेधा जोशी यांनी मांडले. उज्ज्वला पराळे, तेजश्री श्रीरेखम, संजय शिंगाडे, रघुनाथ फुगे, नरेंद्र वाघमारे बिळंबे यांनी कार्यक्रम पार पाडण्यासाठी सहकार्य केले. या शहरस्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी एकूण 200 मूकबधीर विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला.
फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या शहर गुन्हे प्रकटीकरण पथकाने चोरीचे एकूण 5 गुन्हे उघडकीस आणून वेगवेगळ्या आरोपींकडून सुमारे 3 लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे.
नववर्षाच्या सुरुवातीलाच फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या शहर गुन्हे प्रकटीकरण पथकाने चोरीचे एकूण 5 गुन्हे उघडकीस आणून वेगवेगळ्या आरोपींकडून एकूण 5.5 तोळे सोने, एक मोटरसायकल तसेच वाहनाच्या 2 बॅटऱ्या असा 3,19,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. यामध्ये सोलापूर शहरातील ST stand येथे प्रवाशांच्या गर्दीचा फायदा घेऊन महिलेच्या पर्समधील सोन्याचे दागिने चोरीस गेल्याची घटना स्वरूपाची असल्याने पोलीस आयुक्त सोलापूर शहर, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1 सोलापूर शहर यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकातील अधिकारी अंमलदार यांना सदर गुन्हे उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन केले होते. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक धायगुडे व गुन्हे प्रकटीकरण पथकातील पोलीस अंमलदार यांनी सदर चोरीच्या गुन्ह्यांच्या घटनास्थळी भेट देऊन सदरचे गुन्हे करणारे गुन्हेगारांचे गुन्हे करण्याच्या पद्धतीचा अभ्यास केला. त्या अनुषंगाने गुप्त बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील संशयित महिला लकी चौक येथून दत्त चौक मार्गे सराफकट्टा येथे सोन्याचे दागिने विक्री करण्यासाठी जाणार असल्याची बातमी मिळाली. त्या मिळालेल्या बातमीची सहाय्यक पोलीस निरीक्षक धायगुडे व त्यांच्या पथकातील अंमलदार यांनी खात्री करण्यासाठी सदर ठिकाणी सापळा लावून महिला नाम सोनम मंजुनाथ कांबळे, वय 36, राहणार घर नंबर 6/2, सरकारी दवाखान्याजवळ, बापूनगर, सेडम रोड, गुलबर्गा, राज्य कर्नाटक ही महिला अंमलदार हिच्या मदतीने ताब्यात घेतले. त्याचप्रमाणे फिर्यादी नामे संतोष तम्मा अलकुंटे यांची मोटरसायकल नंबर MH 13 BE 2374ची 1 जानेवारी 2023 रोजी छत्रपती शिवाजी नाईट कॉलेज गेटसमोर पार्क केलेली वरील नंबरची मोटरसायकल आरोपी कल्लेश्वर बब्रुवान वचने, वय 26, राहणार मुक्काम पोस्ट होळी, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव यास अंमलदार यांच्या मदतीने ताब्यात घेतले. तसेच फिर्यादी नागेश बलभीम हावळे यांचे छोटा हत्ती क्रमांक MH 13 CJ 0207 व टाटा जीप क्रमांक MH 13 AN 6958 या राहत्या घरासमोर पार्किंग केलेल्या होत्या. सदर गाडीच्या बॅटऱ्या बँकेचे कुलूप तोडून आरोपी गणेश उत्तम चव्हाण, वय 37, राहणार 42/10, बुधवार पेठ, सम्राट चौक, सोलापूर यास अंमलदार याच्या मदतीने ताब्यात घेतले. सहाय्यक पोलीस निरीक्षक SS Dhaygude व त्यांच्या तपास पथकाने कौशल्याने वरील आरोपींकडून 3,19,500 रुपये किमतीचा मुद्देमाल असे एकूण 5.5 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, एक हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर प्लस मोटरसायकल, 9,500 रुपये किमतीच्या एक्साइड कंपनीच्या 2 बॅटऱ्या असा एकूण 3,19,500 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून फौजदार चावडी पोलीस ठाण्याकडील 4 गुन्हे उघडकीस आणले. सदरची कामगिरी डॉक्टर राजेंद्र माने, पोलीस आयुक्त सोलापूर शहर, विजय कबाडे, पोलीस उपायुक्त सोलापूर शहर, संतोष गायकवाड, सहाय्यक पोलीस आयुक्त सोलापूर विभाग 1 सोलापूर शहर, विश्वनाथ सिद, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, विकास देशमुख, पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे, पोलीस हवालदार प्रवीण चुंगे, अजय पाडवी, अयाज बागलकोटे, अर्जुन गायकवाड, कृष्णात बडुरे, विनोद भटकर, विनोद पुजारी, सुधाकर माने, पंकज घाडगे, अजय चव्हाण, सचिन लवटे, नितीन मोरे, तौसिफ शेख, अमोल खरटमल, शशिकांत दराडे, नागनाथ गुळवे यांनी केली आहे.
रेझिंग डे सप्ताहानिमित्ताने न्यू इंग्लिश स्कूल करकंब येथील विद्यार्थी विद्यार्थिनींना करकंब पोलीस ठाणे येथे करकंब पोलीस स्टेशनच्या कामकाजाबाबत माहिती देऊन मार्गदर्शन करण्यात आले.
रेझिंग डे सप्ताहानिमित्ताने न्यू इंग्लिश स्कूल करकंब येथील विद्यार्थी विद्यार्थिनींना करकंब पोलीस ठाणे येथे करकंब पोलीस स्टेशनच्या कामकाजाबद्दल पोलीस काका पोलीस दिदी अभियान, वाहतुकीचे नियम, वाहतूक चिन्हे व शस्त्रांची माहिती देऊन मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी करकंब पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर यांनी विशेष मार्गदर्शन केले. पोलीस उपनिरीक्षक निलेश गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक आकाश भिंगारदेवे यांच्या उपस्थितीत सर्व विद्यार्थ्यांना पोलीस हवालदार RR Jadhav, police हवालदार अशोक भोसले, वाहतूक शाखेचे विजय गोरवे, पोलीस हवालदार आरकिले, पोलीस नाईक उमेश जाडकर, पोलीस हवालदार तानाजी धिमधिमे, पोलीस नाईक दया हजारे, पोलीस कर्मचारी न्यू इंग्लिश स्कूल प्रशालेचे शिक्षक उपस्थित होते.
करकंब तालुका पंढरपूर येथील ब्रह्मानंद महाराज मठातील मठाधिपती श्री रामनारायण महाराजांना अयोध्या येथे होणाऱ्या श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळा व मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यासाठी आमंत्रित करण्यात आले आहे.
करकंब तालुका पंढरपूर येथील ब्रह्मानंद महाराज मठातील मठाधिपती श्री रामनारायण महाराजांना अयोध्या येथे होणाऱ्या श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळा व मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यासाठी आमंत्रित करण्यात आले आहे. श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळा व मूर्ती प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रमासाठी मला आमंत्रण मिळाले आहे, त्याबद्दल मी व करकंबमधील श्रीराम भक्त नशीबवान आहोत. मला 4000 साधू संतांसोबत उपस्थित राहण्याचे आमंत्रण मिळाले आहे. 142 कोटी भारतवासियांचे हजारो वर्षांचे स्वप्न पूर्णत्वास येत आहे. याची देह याची डोळा भोगू मुक्तीचा सोहळा याप्रमाणे मी या पवित्र सोहळ्याचा साक्षीदार होणार आहे, हे माझे भाग्य आहे. या सोहळ्यानिमित्त सोमवार 22 जानेवारी 2024 रोजी दुपारी 12 वाजून 29 मिनिटे व 8 सेकंदांनी संजीवनी मुहूर्त सुरू होऊन 12 वाजून 30 मिनिटे व 32 सेकंदांपर्यंत असा हा 84 सेकंदांचा सूक्ष्म मुहूर्त आहे. संजीवनी मुहूर्ताच्या वेळेनुसार अवघ्या 1 मिनिट व 24 सेकंदांचा मुहूर्त साधून श्रीराम प्रभूंच्या मूर्तीची अयोध्या येथील मंदिरात प्राणप्रतिष्ठापना केली जाणार आहे. संजीवनी मुहूर्ताचे वैशिष्ट्य म्हणजे या काळात 9 पैकी 6 ग्रह आपल्या घरात राहणार आहेत. अयोध्येतील या कार्यक्रमाच्या निमित्ताने श्रीराम प्रभू रामचंद्रांची सासूरवाडी जनकनगरी नेपाळ येथून कपडे, सुकामेवा, भेटवस्तू, सोन्या चांदींनी सजवलेले 1100 प्लेट, दागिने, भांडी, कपडे, 51 प्रकारची मिठाई, दही, दूध, लोणी येणार आहे. याचवेळी करकंब येथील श्रीराम मंदिरामध्ये साजरा करण्यात येणाऱ्या सोहळ्यास जास्तीत जास्त श्रीराम भक्तांनी उपस्थित राहावे व संध्याकाळी आपापल्या घरांमध्ये दिवे लावून दीपोत्सव करून हा सोहळा दीपावलीसारखा उत्साहाने पार पडावा असे आवाहन त्यांनी श्रीराम भक्तांना केले आहे.
हनुमान वस्ती येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेला पालकांनी कुलूप ठोकले.
तालुक्यातील जीवाचीवाडी येथील हनुमान वस्ती येथे पहिली ते पाचवी पर्यंतची 2 शिक्षकी जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा आहे. या शाळेवरील एका शिक्षकाची निवडणूक कामासाठी नियुक्ती केली असल्याने पालकांनी शाळेला 5 जानेवारी रोजी सकाळी कुलूप ठोकून शाळा बंद करून हनुमान वस्ती येथील पालकांनी तहसीलदार, गटशिक्षणाधिकारी यांच्याकडे शिक्षकांची मागणी केली. केज तालुक्यातील लव्हुरी केंद्रातील जीवाचीवाडी अंतर्गत हनुमान वस्ती येथे पहिली ते पाचवी पर्यंतची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ही गावापासून 5 किलोमीटर अंतरावर दुर्गम व डोंगरी भागात आहे. त्या ठिकाणी 2 शिक्षक कार्यरत होते. मात्र तहसीलदारांनी शिक्षण विभागास पाठवलेल्या शिक्षकाच्या यादी व्यतिरिक्त व बीपीओच्या परस्पर या शाळेवरील एका शिक्षकाची निवडणूक कामासाठी नियुक्ती केली आहे. तालुक्यात अनेक ठिकाणी 10-12 शिक्षक स्टाफ संख्या असणाऱ्या जिल्हा परिषदेच्या कार्यरत मोठ्या शाळा असताना त्या शाळांना वगळून व त्यांच्याकडे दुर्लक्ष करून 2 शिक्षकित शाळेतील शिक्षकाची तहसीलदारांनी नियुक्ती का केली याबद्दल उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे.
निवडणूक कामासाठी हनुमान वस्ती येथीलच शिक्षकाची नियुक्ती का करण्यात आली असा संभ्रम व प्रश्न वस्तीवरील पालकांना पडलेला आहे. एक शिक्षक कार्यालयीन कामकाजासाठी बैठका, टपाल देणे, ऑनलाईनची कामे करणे किंवा किरकोळ रजेवर गेले तर ही शाळा बंद ठेवली जाते. त्यामुळे नियुक्ती केलेल्या हनुमान वस्तीवरील शिक्षकाची नियुक्ती रद्द करून बहुसंख्य शिक्षक असलेल्या शाळेतील शिक्षकाची निवडणूक कामासाठी नियुक्ती करावी अशी मागणी येथील पालकांनी तहसीलदार व गटशिक्षणाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
निघाले बाहेर कुलूप टाकायचे.
ते केंद्रीय मुख्याध्यापक आले होते आणि त्यांनी इथं येऊन जी पालक आहेत त्या पालकांना बोलवून घेतलं होतं आणि बोलवून घेतल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की आम्ही लवकरच अहवाल माननीय तहसीलदार साहेबांना पाठवू आणि दुसरे जे आपले मोहिते सर आहेत त्यांना इथं पाठवण्याची व्यवस्था करू, असं त्यांनी कालच केंद्रीय साहेब इथं आले आणि त्यांनी सांगितलेलं आहे.
मौजे इटकळ येथे अयोध्या अक्षता कलश शोभायात्रेचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले.
अयोध्या येथील श्री प्रभू रामचंद्रांच्या मंदिर लोकार्पण सोहळ्यानिमित्त इटकळ येथे शुक्रवार दिनांक 5 जानेवारी रोजी अक्षता कलशाची शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी हनुमान मंदिरावर हरिभक्तपरायण नागनाथ स्वामी यांच्या हस्ते अक्षता कलश पूजन करण्यात आले. त्यानंतर अक्षता कलशाची गावातून टाळ मृदुंगाच्या गजरात वाजत गाजत जय श्रीरामचा जयघोष करत शोभायात्रा काढण्यात आली. गावातील प्रत्येक माऊलीने अयोध्या येथील अक्षता कलशाचे पूजन करून मनोभावे दर्शन घेतले. हनुमान मंदिरापासून सकाळी 8 वाजता अक्षता कलश मिरवणुकीस प्रारंभ झाला आणि 11 वाजता विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये परत अक्षता कलश ठेवून पूजन केले. उपस्थित रामभक्तांनी प्रभू रामचंद्रांची आरती करून या मिरवणूक कार्यक्रमाची सांगता केली. या अयोध्या येथील अक्षता कलश मिरवणुकीमध्ये रामभक्त नागनाथ स्वामी, अरविंद पाटील, अण्णासाहेब पांढरे, अमोल पाटील, अतुल सलगरे, केशव गायकवाड, दादा भोपळे, श्रीकृष्ण मुळे, ज्ञानेश्वर माशाळकर, प्रकाश पांढरे, महेश सोनटक्के, धोंडीबा शिंदे, अविनाश पाटील, लहू लकडे, राजू एकंडे, उमेश बंडकर, आकाश माशाळकर, काळू जाधव, police Patil Vinod Salgare, police head constable Gorakh Shinde यांच्यासह ग्रामस्थ, माता भगिनी, तरुण रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निलंगा शहरातील श्री राघवेंद्र स्वामी मठ परिसरात नव्याने उभारण्यात आलेल्या नूतन वास्तूचे लोकार्पण परमपूज्य श्री श्री 1008 श्री सत्यात्मतीर्थ स्वामीजी यांच्या हस्ते संपन्न झाले.
निलंगा शहरातील श्री राघवेंद्र स्वामी मठ परिसरात नव्याने उभारण्यात आलेल्या नूतन वास्तूचे लोकार्पण परमपूज्य श्री श्री 1008 श्री सत्यात्मतीर्थ स्वामीजी यांच्या हस्ते संपन्न झाले. या मंगल सोहळ्याला माजी खासदार रुपाताई पाटील निलंगेकर, माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी उपस्थित राहून गुरुवर्यांचे आशीर्वाद घेतले व नागरिकांशी संवाद साधला.
स्वामीजींच्या हस्ते आयोजित मंगल आरतीमध्ये सहभागी होऊन श्रींची आरती केली. यावेळी श्री सत्यात्मतीर्थ स्वामीजींच्या हस्ते आमदार निलंगेकर यांचा फलमंत्राक्षरा देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. राघवेंद्र स्वामी मठ हा गेल्या अनेक वर्षांपासून नागरिकांच्या आध्यात्मिक व सामाजिक उन्नतीसाठी कार्य करत आहे. समाजाच्या विकासाचा मार्ग हा अध्यात्मातूनच जातो. आध्यात्मिक प्रगतीशिवाय कोणताही माणूस त्याची भौतिक व शारीरिक प्रगती साधू शकत नाही, हे ओळखून श्री राघवेंद्र स्वामी मठाच्या परंपरेतील सर्व गुरुजनांनी कायमच यासाठी प्रयत्न केले आहेत. आज हे मठ आपल्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक विकासाचे केंद्र बनले आहे. परमपूज्य श्री श्री 1008 श्री सत्यात्मतीर्थ स्वामीजींच्या हस्ते उद्घाटन झालेली ही नवीन वास्तू नक्कीच मठात येणाऱ्या भाविकांच्या जीवनात नवे बदल घडवण्यामध्ये मोलाची भूमिका पार पाडेल असा विश्वास यावेळी व्यक्त केला. यावेळी वेदशास्त्री वेणुगोपालजी काशीकर, मठाधिपती माधवाचार्य पिंपळे महाराज, राज्याचे माहिती संचालक गणेश रामदासी, उपविभागीय अधिकारी शोभा जाधव, माजी नगराध्यक्ष बाळासाहेब शिंगाडे, मुख्याधिकारी गजानन शिंदे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष शेषराव ममाळे, शहराध्यक्ष ॲडव्होकेट वीरभद्र स्वामी, ज्येष्ठ विधिज्ञ अनंतराव सबनीस, ॲडव्होकेट CJ Sabnis, Limban Maharaj Reshme आदींसह ब्रह्मवृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुक्तांगण इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये येलो डे उत्साहात साजरा करण्यात आला.
तुळजापूर शहरातील धाराशिव रोडवरील मुक्तांगण इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये नुकताच येलो डे उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने शाळेमध्ये विविध कार्यक्रम घेण्यात आले. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी पिवळ्या रंगाची वेशभूषा, पिवळे खाद्यपदार्थ आणले होते. यावेळी विविध प्रकारची चित्रे, फळे, फुले असे पिवळ्या सजावटीचे साहित्य विद्यार्थ्यांनी तयार करून आणले होते.
बातमीपत्रात शेवटी पुन्हा एक नजर हेडलाईन्सवर. जिल्ह्यात घरोघरी मराठा आणि खुल्या प्रवर्गाचे सर्वेक्षण करण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या सूचना. प्रत्येक तालुक्यात विशेष कक्षाची होणार स्थापना. मालमत्ता कराची थकबाकी नसल्याबाबतचे प्रमाणपत्र सादर करा. महापालिका कर्मचाऱ्यांसह सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना आयुक्तांचा आदेश. अन्यथा निवृत्ती वेतन थांबवण्याचा दिला इशारा. मध्य रेल्वेने डिसेंबर महिन्यात केली रेल्वे तिकिटांची सखोल तपासणी. अनधिकृत तिकिटाच्या माध्यमातून रेल्वे प्रशासनाने केली 20.49 कोटी रुपयांची वसुली. आणि फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या शहर गुन्हे प्रकटीकरण पथकाची कामगिरी. नववर्षाच्या स्वागताला झालेले 5 गुन्हे उघडकीस आणत 3 लाखांचा मुद्देमाल केला जप्त.
या बातम्यांसह इथेच थांबतो आहोत. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत ताज्या घटना घडामोडींचा आढावा घेत रहा आणि पाहत रहा सत्याचा अचूक वेध वृत्तवेध. नमस्कार.